अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव येथे संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज प्रकटदिन उत्सव, गजानन महाराज मंदिर, पोफळेनगर, काथोला मंगल कार्यालय जवळ, सटाणानाका, मालेगाव येथे हरिभक्तपरायण दीनानाथ महाराज सावंत नामपूर यांचे काल्याचे कीर्तन असंख्य भाविकांच्या उपस्थितीत संपन्न व तसेच महापूजा व महाप्रसादाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. निमंत्रक विजय पोफळे, महेश पोफळे, नितीन पोफळे व गजानन महाराज भक्त परिवार, मालेगाव.
शेवटी का करावं? का बरं नाना महाराज, आता तुम्ही अडीच तीन दिवसाचा सप्ताह केला, नेमका पहिल्याच दिवशी काला केला असता, पुन्हा सप्ताह सुरू केला असता, जमलं नसतं का? का हो महाराज, एवढ्या दिवसाची परंपरा, नेमका काला हा शेवटीच काय केला जातो? याचं फार गोड उत्तर आहे, ऐका. काला म्हणजे परिपूर्णतेचा दिवस आणि परिपूर्णतेचा दिवस असल्यामुळे काला हा शेवटी करावा लागतो. तुमच्या लक्षात येण्याकरता ज्ञानोबारायांच्या ग्रंथातील एक उदाहरण देतो की देवळाची या कामा कळसू. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्रच आज काल्याच्या दिवशी करावं लागते. याचं कारण असं आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा परिपूर्णतम देव. काला हा परिपूर्णतेचा दिवस. या विश्वामध्ये, या जगामध्ये परिपूर्णतम देव फक्त भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यासारखा परिपूर्णतम देव नाहीच. ऐका लक्षपूर्वक, ज्यावेळेस यशोदा मातेकडे गवळणी गाराणे घेऊन येत होत्या, किती परिपूर्णतम भगवान श्रीकृष्ण परमात्मा. ऐका, ज्यावेळेस यशोदा मातेकडे त्या गवळणी गाराणे घेऊन येत होत्या ना, त्या गाराणे घेऊन येणाऱ्या गवळीपैकी एक म्हातारी गवळण यशोदा मातेकडे आली. यशोदा मातेला म्हणते, ए बाई, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे.
बाई तुझा लाडका काना तुलाच गोड वाटे. अगं यशोदे, अगं तुझ्या मुलाच्या पोराच्या कानाच्या खोड्या सांगू किती ग, याच्या खोड्या किती सांगू ग, महीपत्र सिंधू आटे. बाई तुझा लाडका काना तुलाच गोड वाटे. अगं यशोदे, या तुझ्या कानाच्या खोड्या सांगायच्या ठरल्या ना, समुद्राची शाई, मेरू पर्वताची लेखणी, पृथ्वीचा कागद आणि अभ्यासाची देवता सरस्वती माता जरी लिहायला बसली ना तरी त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं म्हणजे चरित्र पूर्ण होऊ शकत नाही महाराज. एवढा परिपूर्णतम देव आहे आणि एवढा परिपूर्णतम देव असल्यामुळे त्याचंच वर्णन आज काल्याच्या दिवशी करावं. मग महाराज कुठलं वर्णन करावं? चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवान श्रीकृष्ण परमात्माने जे चरित्र केले महाराज गोकुळामध्ये ते चरित्र वर्णन करावं. म्हणजे चरित्र छोटस थोडं आहे. येदसे चरित्र केले नारायण रांगता ओदने राखिताय, असं अलौकिक चरित्र आहे महाराज. त्या चरित्राचे अनेक प्रकार आहेत. कुठल्या प्रकाराचं चरित्र वर्णन करावं? अभंगाचं पहिलं चरण. गोपाळांच्या ताटातलं संपूर्ण विश्वाच्या मालकानं उष्ट खाल्लं. नाना मला सर्वसामान्य गोपाळांच्या ताटातलं भगवान परमात्म्याने उष्ट खावं याचा अर्थ होतो का? काय होतो याचा अर्थ? याचा अर्थ असा होतो की त्या गोपाळाने देवाला जिंकलं होतं. पण देव जिंकता आला पाहिजे. देव कसा जिंकला जातो? देवा कारणे भाव तस्मात द्यावे नरके फारसे देत, झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू आता हात गा हरे राम कृष्णा. भावतत्वानं प्रेमतत्वानं देवाला जिंकलं जातो महाराज. कारण तो भगवान परमात्मा गिरिधर लाल तो भाव का भुका हो, राग कला नाही जाणत तुका हो, राग कला नाही जाणत तुका हो, क्या गाऊं कोई सुनने वाला हो. भावतत्वानं प्रेमतत्वानं देवाला जिंकलं जातं महाराज. महाराज त्याला जर प्रेमाने जिंकलं ना तो भगवान परमात्मा ताटातलं उष्ट खातो. ऐका, ताटातलं उष्ट खातो यात नवल नाही महाराज. त्याच्यावर जर का प्रेम केलं ना, आता माता माऊल्या तुम्ही बहुसंख्येने उपस्थित आहात, सांगतो बरं, भगवान परमात्म्यावर प्रेम केल्यानंतर तो भगवान परमात्मा ताटातलं उष्ट खातो यात नवल नाही. वा वा वा, गोड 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 टाळी वाजवली पाहिजे ना महाराज. भगवान परमात्म्याची सेवा केली, कुटुंबाची सेवा केली, घरी दळण दळावं महाराज. सुंदर ओव्या म्हणाव्या. ऐका महाराज, भगवान परमा महाराज.